केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाअंतर्गत Federation of Indian Export Organisation, मिटकॉन पुणे आणि कॅनरा बँक यांच्या संयुक्त विद्यमानं एक्सपोर्ट कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान केंद्र सरकारच्या विविध निर्यातपूरक आणि उद्योगाभिमुख योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. देशाच्या अर्थव्यवस्थेचा आलेख जागतिक पातळीवरती सातत्यानं उंचावत आहे. तसेच राष्ट्रीय स्तराप्रमाणे जिल्हा स्तरावरील वैशिष्ट्यपूर्ण घटकांच्या निर्यातीसाठी विविध योजना आहेत. भारतीय व्यावसायिकांना निर्यातीच्या संधी मोठ्या प्रमाणात आहेत, असे प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाअंतर्गत फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनचे महासंचालक डॉक्टर अजय सहाय यांनी केलंय. या पार्श्वभूमीवर उद्योगाभिमुख आणि विविध निर्यातपूरक योजनांच्या मदतीनं निर्यात वाढीच्या संधींचा निर्यातदारांनी लाभ घ्यावा, असं आवाहन देखील करण्यात आलंय. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाअंतर्गत Federation of Indian Export Organisation, मिटकॉन पुणे आणि कॅनरा बँक यांच्या संयुक्त विद्यमानं एक्सपोर्ट कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेमध्ये एफ आय ई ओ महासंचालक डॉक्टर अजय सहाय यांनी वाढते निर्यात अर्थकारण, ई कॉमर्स क्षेत्रामधील निर्यात, निर्यात क्षेत्रामधील जोखीम तसेच निर्यातीच्या संधी, योजना अशा मुद्द्यांवरती विवेचन केलंय. या प्रसंगी Federation of Indian Export Organisations आणि मिटकॉन यांच्यामधील सामंजस्य करारावरती स्वाक्षऱ्या आणि कराराचे आदानप्रदान करण्यात आलं. तसेच डॉक्टर अजय सहाय यांच्या हस्ते मिटकॉनच्या पिंपरी चिंचवड केंद्राचं उद्घाटन देखील करण्यात आलंय. त्यामुळे परिसरामध्ये सात ते आठ लाख विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. मिटकॉनचे चेअरमन अजय अग्रवाल तसेच व्यवस्थापकीय संचालक आनंद चलवादे तसेच चंद्रशेखर भोसले, डॉक्टर गणेश खामगळ, संकेत लोंढे आदी या ठिकाणी उपस्थित होते. नगर रस्त्यावरील हॉटेल नोवोटेल इथे झालेल्या कार्यक्रमामध्ये D G F T Amit Sharma, reserve बँकेच्या विदेशी चलन विनिमय विभागाचे महासंचालक लता राधाकृष्णन तसेच ई सी जी सी महासंचालक अर्पिता सेन, इंडिया पोस्ट पुणे विभागाचे संचालक अभिजित बनसोडे, कॅनरा बँकेच्या ट्रेझरी विभागाचे उपसंचालक के जे एस नाईक तसेच मिटकॉनचे व्यवस्थापकीय संचालक आनंद चलवादे आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. विदेशी व्यापार महासंचालनालय, भारतीय पोस्ट, कॅनरा बँक, मिटकॉन आणि Export Credit Guarantee Corporation of इंडियाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह सुमारे दोनशेहून अधिक निर्यातदार, उद्योजक आणि स्टार्टअप प्रतिनिधी परिषदेमध्ये सहभागी झाले होते. डॉक्टर सहाय यांनी केंद्र सरकारच्या निर्यात धोरणामधील तरतुदी आणि बदल यांची माहिती उपस्थितांना दिली आहे. निर्यातीच्या माध्यमामधनं देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारा घटक होण्याची संधी उद्योजकांसह स्टार्टअपवाल्यांनी देखील घेतली पाहिजे.
त्यांच्यासाठी एफ I E O प्रादेशिक कार्यालय त्यांना सहकार्य ठरतील. डिजिटल माध्यमांच्या द्वाराही निर्यातीच्या अनेक संधी आहेत. भारतीय टपाल विभागाच्या अनेक योजना आहेत. ई कॉमर्स निर्यात क्षेत्र विस्तारत आहे. हे सर्व घटक अभ्यासून उद्योजकांनी देशांतर्गत व्यापारवृद्धीसह आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील निर्यातीमधनं ठसा उमटवावा. दोन हजार तीसपर्यंत दोन ट्रिलियन डॉलर्सच्या निर्यातीचे उद्दिष्ट आपण ठेवलं आहे. ते साध्य करण्यासाठी उद्योजकांनी योगदान द्यावं, असं देखील डॉक्टर सहाय यांनी म्हटलंय.
कि जो हमारा निर्यात का लक्ष्य है वो काफी लक्ष्य है, दो ट्रिलियन डॉलर हम एक्सपोर्ट करना चाहते हैं गुड्स एंड सर्विसेज का दो हज़ार तीस तक, और इसमें हमें पूरी इंडस्ट्री का सहयोग चाहिए। इंडस्ट्री जो नई इंडस्ट्री हमारी इमर्ज कर रही है उसको एक्सपोर्ट की तरफ देखना होगा, और जो ट्रेडिशनल इंडस्ट्री उसको वैल्यू एडेड एक्सपोर्ट की तरफ देखना होगा, जिससे जो हमारा लक्ष्य है दो हज़ार तीस तक करें। और हमारा उससे बड़ा लक्ष्य है कि दो हज़ार सैंतालीस तक भारत को एक विकसित भारत बनाना चाहते हैं, जिसमें निर्यात का एक प्रमुख भूमिका रहेगी। तो इसी तरह हम आज इंडस्ट्री के साथ हमने ये वार्तालाप किया हुआ है, इंडस्ट्री के साथ और भी सेंसिटाइजेशन प्रोग्राम करेंगे और इंडस्ट्री को इस लक्ष्य की तरफ हम आगे बढ़ाएंगे। If you look into the export, we have done reasonably well in the last financial year. Our goods and services export together was eight hundred twenty-five billion dollars, clocking a growth of six percent. So despite the geopolitical headwinds and the uncertainty, exports have done well. This year we are expecting India's export to touch a trillion dollar. We expect the goods export to move from four thirty-seven billion dollars to four five twenty-five to five thirty-five billion dollars, and service export from four sixty from three eighty-seven to four sixty-five to four seventy-five billion dollars. We are also looking into opportunity in the tariff war. India will be a net gainer of the tariff war. We have the early mover advantage. We are working on the P T A with the U S, and we are pretty sure when the cease, cease period is over on eighth of July, we will have a very good position for the country. Uh, the government is very keen to provide an ecosystem for exports so that we move ahead on that. We are, of course, a demand-driven economy, but export is providing a transformational role in the economy, and with so many entrepreneurs emerging into India, we are all set for a very good future.
Okay sir, अभी
Affected because, uh, immediately after imposing the reciprocal tariff, U S has given ninety days time. Uh, countries are pushing their export, they are advancing their exports, and India's exports are also growing.
But uh, we are also of the view that even assuming the worst remains and the reciprocal tariff comes on all the countries, including India, we are much better off because uh, the tariff on our competing country, most of the Southeast Asian countries and China, is much more what is the tariff applicable to India. So we will be gainer, but uh, we are negotiating with the B T A, with the U S, and though of course the entire B T A will take some time, but we expect that as a first tranche, we will have some negotiation and some finalization on the goods export, because that is something which is impacted because of the tariff. So we are pretty sure that we will have an opportunity coming from this tariff war also.
So sir, अभी आज जो एक एमओयू साइन हुआ है यहाँ पे मिटकॉन और आपके फिओ के बीच में, तो ये जो एमओयू है, इसका कैसा लाभ हो सकता है आने वाले दिनों में?
मिटकॉन काफी अच्छी ट्रेनिंग इंडस्ट्री को दे रहा है और मिटकॉन के साथ हमारा जो एमओयू साइन हुआ, उसका ये है कि हम उनको एक्सपोर्ट ओरिएंटेड ट्रेनिंग एंटरप्रेन्योर्स को दे सकें। तो हम और मिटकॉन काफी इस दिशा में काम करेंगे और कई जगह में जो भी क्लस्टर है, उन क्लस्टर में जाके हम इंडस्ट्री को निर्यात की तरफ आकर्षित करेंगे। हम ये भी चाहेंगे, जो नए चैलेंजेस आ रहे हैं नॉन ट्रेड इश्यूज के, चाहे वो इशू ट्रेसेबिलिटी का हो, चाहे कार्बन एमिशन का हो, जो इंडस्ट्री के लिए और एक्सपोर्ट के लिए दोनों बहुत इंपॉर्टेंट है, फिओ और मिटकॉन मिलके उस दिशा में काम करेंगे जिससे हमारी इंडस्ट्री इन चैलेंजेस के लिए तैयार हो जाए।
Okay sir.
So we have signed M O U with FIEO today.
Possible असेल तर मराठी.
नहीं, English में करतो.
Okay, okay. Okay, go ahead.
So we will work with FIEO in getting this target that they have set for two trillion by two thousand thirty. There are various skilling initiatives that are uh, intended under this M O U. Besides that, we will also work with uh, FIEO for developing climate desk, in which C BAM and other uh, non-tariff barriers will also be addressed. We will, this will help uh, Maharashtra to achieve its export targets and uh, be sort of reach again to twenty to twenty-five percent of exports being initiated from Maharashtra. Uh, we have lost few much ground uh, in last four five years, but uh, through various efforts that FIEO and MITCON will take, Maharashtra will achieve its uh, prominence in the
Amol उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.